नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला समजलंच असेल आज मी काय बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे शाही पनीर. शाही पनीरला साठी साहित्य घेतलेले आहे खोबरं, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि कांदा. त्यानंतर खडा मसाला घेतलेला आहे, जिरं, लवंग, वेलची, मिरे, तेजपान आणि दालचिनी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी तेल टाकले, त्यामध्ये खडा मसाला संपूर्ण टाकून घेतला आणि व्यवस्थित असा फ्राय करून घेतला. त्यानंतर खोबरं, कांदा, लसूण, अद्रक हे सर्व मी त्यामध्ये साहित्य टाकून घेणार आहे. कांदा लाल होईपर्यंत छान परतू द्यायचा. हे बघा, कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार आहे. हे ग्रेव्ही बनवण्यासाठी मसाला तयार होत आहे पनीरची. त्यानंतर चवीनुसार मीठ, लाल मिरची, तुम्हाला पाहिजे तेवढी लाल मिरची, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. मी थोडी साखर टाकलेली आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर मी घेतलेला आहे पनीर मसाला. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ग्रेव्ही शिजवण्यासाठी मी थोडे पाणी टाकत आहे. थोडा वेळ मी त्यावर झाकण ठेवून घेते. ग्रेव्ही शिजस्तोवर मी पनीर कापून घेते. पनीरचे मी छोटे छोटे तुकडे कापून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे कापून घेत आहे. सर्व पनीर कापून झालेले आहे आणि तोपर्यंत ग्रेव्ही पण शिजलेली आहे.
थंड होण्यासाठी ठेवते मी, तोपर्यंत पनीर तळून घेतलेले. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्रेव्ही बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दोन वेळेस वाटून घेतली मिक्सरमध्ये. चला तर मग आता फोडणी देऊया. फोडणीसाठी तेल टाकलेले आहे आणि तो मसाला आपण तयार केलेला होता तो तेलामध्ये परतवून घ्यायचा. छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. हे बघा, परतवून झालेला आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून घेते. साधारण चार ते पाच माणसांइतकी भाजी तयार होणार आहे. थोडा उकळ फुटल्यानंतर पनीरचे खांड मी त्यामध्ये मिक्स करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पनीरचे खांड त्यामध्ये मिक्स केलेले आहे आणि गॅस पण बंद करून टाकला आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट्समध्ये. भाजीला अजून टेस्ट येण्यासाठी मी वापरले आहे थोडे चीज. हे बघा, अशा प्रकारे आपली शाही पनीर भाजी तयार झालेली आहे. त्यासोबत कांदा, लिंबू, काकडी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान अशी कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा.